26 डिसेंबर सायंकाळी 5 वाजून 47 मिनिटे ते बुधवार दिनांक 27 डिसेंबर सकाळी 6 वाजेपर्यंत पौर्णिमा काळ असल्याने या दिवशी संपूर्ण देशभर दत्तजयंती मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून सोलापूर शहरातील भवानीपेठ येथे असलेले जुने दत्त मंदिर भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. सकाळपासूनच दत्तभक्तांनी या ठिकाणी दर्शनासाठी मोठ्या रांगा लावल्याचे पाहावयास मिळत होते. याप्रसंगी मंदिर प्रशासनाकडून देखील जय्यत तयारी केल्याचे एकंदरीत दिसून आले. दर्शनानंतर भक्तांसाठी महाप्रसादाची देखील व्यवस्था मंदिर समितीकडून करण्यात आली होती. प्रत्येक दत्तभक्त हा दर्शन घेऊन धन्य धन्य झाल्याचे दिसून येत होते. यावेळी मंदिराचे पुजारी यांनी यंदाच्या दत्त जयंतीचे महात्म्य Jantarajya News चॅनलशी बोलताना सांगितले.
नमस्कार. आज दत्त जयंतीचा उत्सव साजरा होत आहे. तर ह्याची आखणी जवळजवळ दिनांक मंगळवार 19/12/2023 पासून आपल्या दत्त मंदिरात सप्ताह चालू आहे. रोज नित्य यज्ञकर्म चालू आहे. अनेक देवतांना रोज पंचोपचाराने अभिषेक होत आहेत. रुद्राभिषेक होत आहे, पुरुषसुक्तांना अभिषेक होत आहे, स्त्रीसुक्तांना अभिषेक होत आहे, मन्युसुक्तांना अभिषेक होत आहे. या देवतांना, प्रत्येक देवतांना अभिषेक होत आहे आणि यज्ञकर्म होत आहे आणि अनेक भाविक इथे येऊन दर्शन घेत आहेत. तर सुरुवातीला काय झालं, तर 7 दिवसाच्या सप्त्यामध्ये श्री दत्त महात्म्य व श्री गुरुचरित्र या दोन पवित्र ग्रंथांचं पारायण सुरुवात झालं आणि काल त्याची समाप्ती झाली. आज दत्त महाराजांचा जन्मोत्सव साजरा होत आहे. तर सुरुवातीला काय झालं, तर 33 जोडप्यांच्या हस्ते आज श्री दत्त या यज्ञ हा यज्ञ करण्यात आला आणि आत्ताच महाआरती झाली आणि पुन्हा संध्याकाळी 4 ते 8 वाजेपर्यंत मिरवणूक राहील आणि उद्या 12 ते 3 महाप्रसाद राहील. तर सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि दत्त महाराजांच्या कृपेचा प्रसाद आशीर्वाद ग्रहण करावा ही सर्व दत्त भक्तांना नम्र विनंती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.